हे पराठे 4-5 दिवस किंवा आठवडाभर आरामात टिकतात. याच पद्धतीने केले तर बाजारात जसे मिळतात मेथीचे थेपले त्याच प्रकारे मऊ लुसलुशीत असे आपण पातळ थेपले बनवणार आहोत. हे पहा, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा ट्रिपला सहलीला जाण्यासाठी मस्त असे पराठे. चला तर पाहूया. आलं, हिरवी मिरची आणि लसूण घेतलाय मी. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे. हे सर्व मसाला वाटण करून घ्यायचा आहे. आता मेथी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे. त्यात अर्धा चमचा हळद, लाल तिखट मी 1 चमचा घेतला आहे. आपण हिरवी मिरची पण वापरली आहे. 4 चमचे बेसन आणि 2 चमचे तीळ, चवीनुसार मीठ. आणि जे आपण वाटण केलं होतं हिरवी मिरची, धने, जिरा पावडरचं, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण आता मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळं याला पाणी सुटेल. हे पहा या प्रकारे. आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेलाने छान खुसखुशीत होतात आणि दह्याने मऊ होतात. 1 चमचा दही घेतलं आहे. दही जास्त आंबट नका घेऊ. आता तुम्हाला जेवढं पीठ हवं तेवढं घ्या. मी साधारण 4 वाट्या पीठ घेतलं आहे. आणि आता घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे संपूर्ण छान थोडं थोडं करत पाणी टाकून पीठ मळून घ्या. एकदम पाणी नका टाकू, कारण आपल्याला थोडंसं घट्टसर असं पीठ मळायचं आहे. याच्यावरतून तेलाचा हात लावून ठेवा, म्हणजे पीठ छान मऊ राहील. आता आपण छोटे छोटे मेथीचे थेपले तयार करून घेऊया. हे पहा, या प्रकारे लाटून घ्यायचे. अगदी पातळ लाटून घ्या, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं पातळ लाटून घ्या. आता कुठल्याही एखाद्या भांड्याने आपण एक सारखा आकार देऊन घेऊया, म्हणजे संपूर्ण थेपले आपले एकसारखे दिसतील. आणि एक्स्ट्रा पीठ काढून घेऊ. हे पहा, मस्त असे पातळ लुसलुशीत पराठे तयार झालेले आहेत. अगदी पातळ झालेत. याला आता दोन्ही साईडनी छान खमंग तेल किंवा तूप लावून भाजू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे साधारण आठवडाभरही छान टिकतात. याला पूर्ण थंड करून घ्या आणि थंड झाल्यानंतर पूर्ण पॅक करून घ्या, जसे मार्केटमध्ये मिळतात तसे. पराठे रेडी आहेत. Thank you.